नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे. गेल्या 4-5 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, एक मतिमंद असणारे मंत्री नितेश राणे यांनी जातीवादाला खतपाणी घालण्यासाठी मटण दुकानांना मल्हार झटका असं सर्टिफिकेट वाटप चालू केलेलं आहे, असं घोषणा केली आणि त्याचं प्रमाणपत्राचं वितरण चालू केलं. खऱ्या अर्थानं अशा प्रमाणपत्राला किंवा मटणांच्या दुकानाला प्रमाणपत्र देणं आणि त्यांना मल्हारांचं नाव देणं हे अतिशय निंदनीय घटना आहे. अशा घटनेमुळे 2 कोटी धनगर समाज बांधवांच्या भावनेला आणि त्यांच्या श्रद्धेला या ठिकाणी कुठंतरी खीळ घातलेली आहे आणि ठेच पोचल्याचं काम या मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाने केलेलं आहे. आणि ज्या मल्हार होळकरांनी अटकेपार झेंडा फडकवला, ज्या मल्हार होळकरांनी स्वतःच्या सुनेला म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या सती जाण्यापासून त्यांना वाचवलं आणि स्वतः त्यांना मुलाप्रमाणे सांभाळ करून हे राज्य निर्माण केलं, असे सुभेदार मल्हार होळकर तसेच मल्हारी मार्तंड यांचा अपमान करण्याचं काम या नितेश राणेंनी केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी या घटनेचा, या सर्टिफिकेटचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि जर समजा तुम्हाला जर नाव द्यायचं असेल तर त्या सर्टिफिकेटला तुमच्या बापाचं म्हणजे कोंबडीचोर नारायण राणेचं नाव द्या, असं मी त्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मल्हारराव होळकरांचा जो काही इतिहास आहे, मल्हारराव होळकर जर आले तर शत्रू भागो भागो मल्हार आया अशा प्रकारे म्हणत असत, त्यांची दहशत एवढी मोठी होती. परंतु आज या ठिकाणी काही दीड फुटे मंत्र्यांकडून अशा प्रकारचा अपमान होणं हे संबंध धनगर समाजातील प्रत्येक तरुणाला या घटनेचा चीड निर्माण झालेली आहे. त्यामुळं मी समाज बांधवांना एक विनम्र आवाहन करतो की या घटनेचा जाब या विधानसभेतील या मंत्र्याला आणि त्याचबरोबर आपल्या सर्व लोकप्रतिनिधीला या ठिकाणी विचारला पाहिजे. आणि ते सर्टिफिकेट जे देणं आहे त्याला मल्हारांचं नाव देणं हे अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक घटना आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्वरित या ठिकाणी ते दाखले रद्द करावे आणि लवकरात लवकर जे काय धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्याकडे कुठेतरी या मंत्रिमंडळाने लक्ष दिला पाहिजे.
म्हणून अशा प्रकारे आवाहन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि स्वतःच्या मंत्र्यांना समज द्यावा एवढंच विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या मंत्र्यांच्या विरोधामध्ये समाजाच्या वतीनं, संघटनाच्या वतीनं एक तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आपल्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय मल्हार.